एक जुनी म्हण आहे, घराचे वासे फिरले की घराचे कोपरेही फिरतात. पण चंद्रपुरात तर गंमतच वेगळी झाली आहे. इथे तर घर शाबूत आहे, पण घरातली माणसं मात्र एकमेकांच्या जीवावर उठली आहेत. राजकारणात जिंकणं कठीण असतं हे आपण नेहमी ऐकतो, पण कधी कधी जिंकल्यावर ते जिंकणं पचवणं ते हरण्यापेक्षा जास्त कठीण होऊन बसतं. नेमकं हेच सध्या घडतंय विदर्भातील कोळशाची खाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चंद्रपूर शहरात. ज्या काँग्रेसने भाजपच्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावला, सर्वात जास्त जागा जिंकल्या, आज त्याच काँग्रेसला स्वतःचे नगरसेवक हॉटेलमध्ये लपवून ठेवावे लागत आहेत. आणि गंमत म्हणजे त्यांना हे नगरसेवक विरोधी पक्ष भाजपपासून नाही तर स्वतःच्याच पक्षातल्या बड्या नेत्यांपासून वाचवायचे आहेत. सत्तेसाठी दोन बडे नेते आमने सामने आले आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत आणि या सगळ्या गोंधळात भाजप मात्र गालातल्या गालात हसत आहे आणि ऑपरेशन लोटसची तयारी करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चंद्रपूर महानगरपालिकेच्या निकालाचं पोस्टमॉर्टम करणार आहोत. नक्की काँग्रेसमध्ये असा नेम नेमका कोणता वाद पेटलाय की खासदार प्रतिभाधानोरकर यांनी थेट सामूहिक राजीनाम्याचा इशारा दिलाय, विजयवडेट्टीवार यांच्यावर नगरसेवक पळवल्याचा आरोप का होतोय आणि या सगळ्या खिचडीत भाजप आणि सुधीरमुनगंटीवार आपली पोळी कशी भाजून घेणार आहेत. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा फक्त एका शहराचा प्रश्न नाही तर महाराष्ट्रातल्या फोडाफोडीच्या राजकारणाचा हा एक लेटेस्ट एपिसोड आहे. नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. सगळ्यात आधी आपण समजून घेऊया की हा नेमका आकड्यांचा खेळ काय आहे, कारण राजकारणात भावनेपेक्षा जास्त किंमत गणिताला असते. चंद्रपूर महानगरपालिकेत एकूण जागा आहेत सहासष्ट. आता साधं गणित आहे, ज्याला महापौर बसवायचा आहे त्याला गरज आहे चौतीस नगरसेवकांची. यालाच आपण मॅजिक फिगर असं म्हणतो. नुकताच जो निकाल लागला त्यात काँग्रेसने जबरदस्त कामगिरी केली. त्यांनी सहासष्ट पैकी तीस जागा जिंकल्या, म्हणजे बहुमताच्या आकड्यापासून ते फक्त चार पावलं दूर आहेत. दुसरीकडे भाजप, ज्यांची केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे, त्यांना इथे फक्त तेवीस जागा मिळाल्या. उरलेल्या जागांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सहा जागा, वंचित बहुजन आघाडीला दोन, एम I एमला एक आणि बसपला एक आणि अपक्ष दोन अशी विभागणी झाली आहे. आता वरकरणी हे चित्र असं दिसतंय की काँग्रेसला महापौर बसवणं खूप सोपं आहे. त्यांना फक्त चार नगरसेवकांची गरज आहे. मग ते ठाकरे गटाचे सहा नगरसेवक सोबत घेऊ शकतात किंवा अपक्ष आणि इतरांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करू शकतात. कागदावर हे गणित अगदी सोपं वाटतं, पण मित्रांनो, राजकारण हे कागदावरच्या गणितावर चालत नाही, तर ते इगोवर आणि महत्त्वाकांक्षेवर चालतं. काँग्रेसला बाहेरच्यांची भीती नाहीये, त्यांना भीती आहे ती घरातल्यांचीच. कारण हे तीस नगरसेवक एक संध नाही, ते दोन गटात विभागले गेले आहेत आणि इथूनच खऱ्या अर्थाने या हाय व्होल्टेज ड्राम्याला सुरुवात झाली. चंद्रपूरमध्ये काँग्रेसचे दोन मोठे चेहरे आहेत. एक म्हणजे राज्याचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे वजनदार नेते विजयवडेट्टीवार आणि दुसरा म्हणजे चंद्रपूरच्या खासदार प्रतिभाधानोरकर. जेव्हापासून निकाल लागला तेव्हापासून या दोन नेत्यांमध्ये जो सुप्त संघर्ष होता तो आता उघडपणे चव्हाट्यावर आलाय. तर प्रकरण असं आहे की निकाल लागल्यानंतर तीस नगरसेवक काँग्रेसचे निवडून आले.
आता नियमानुसार या सर्वांनी एकत्र येऊन सत्ता स्थापनेचा दावा करणं अपेक्षित होतं, पण झालं भलतंच. खासदार प्रतिभाधानोरकर यांनी असा गंभीर आरोप केलाय की वि-, विजयवडेट्टीवार यांनी काँग्रेसच्या नवनिर्वाचित नगरसेवकांना अक्षरशः जबरदस्तीने उचलून नेलं. विरोधी पक्ष फोडाफोडी करतो हे आपण समजू शकतो, पण इथे पक्षाचे ज्येष्ठ नेते आपल्याच पक्षाच्या नगरसेवकांना पळवून नेत असल्याचा आरोप होतोय. प्रतिभाधानोरकर इतक्यावरच थांबल्या नाहीत, त्यांनी थेट इशारा दिलाय की चंद्रपूर हा माझा लोकसभा मतदारसंघ आहे. वडेट्टीवारांनी माझ्या मतदारसंघात ढवळाढवळ करू नये, अन्यथा आम्ही त्यांच्या ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघात घुसून ढवळाढवळ करू. हे वाक्य साधं नाहीये, ही थेट राजकीय धमकी आहे. यावरून समजतं की काँग्रेसमधला हा वाद आता कोणत्या थराला गेलाय. धानोरकर यांनी तर असंही म्हटलंय की जर पक्षाने आमची मागणी मान्य केली नाही किंवा पक्षाला आमची गरज नसेल तर आम्ही सामूहिक राजीनामा देऊ. जिंकलेल्या पक्षाचे खासदार राजीनाम्याची भाषा करत आहेत तर त्या विजयाचा काय उपयोग? धानोरकर गटाने आपल्या समर्थकांना सुरक्षित ठेवण्यासाठी हॉटेल्समध्ये हलवलं आहे. म्हणजेच काय, तर सत्तेची खुर्ची मिळवण्याआधीच रिसॉर्ट पॉलिटिक्स सुरू झालंय. हा वाद तत्वांचा नाही, हा वाद आहे वर्चस्वाचा. चंद्रपूरवर कोणाचं नियंत्रण राहणार, वडेट्टीवारांचं की धानोरकरांचं? या प्रश्नामुळे काँग्रेसचा महापौर होण्याची संधी धोक्यात आली आहे. एका बाजूला काँग्रेसचं हे घर जळत असताना भाजप मात्र शेकोटी पेटवून ऊब घेण्याच्या तयारीत आहे. भाजपला तेवीस जागा मिळाल्या आहेत, बहुमतासाठी अजून अकरा जागांची गरज आहे. हे अंतर मोठं असलं तरी अशक्य नाही. भाजपचे संकटमोचक आणि चंद्रपूरचे नेते सुधीरमुनगंटीवार यांनी आधीच पत्ते उकडायला सुरुवात केली आहे. मुनगंटीवार यांनी दावा केलाय की काँग्रेसचे अनेक नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. भाजपचे स्थानिक नेते जोरगेवार यांनीही सांगितलंय की काँग्रेसचे दोन गट पडले आहेत आणि दोन्ही नेते नगरसेवकांची पळवापळवी करत आहेत. भाजप या संपूर्ण परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे. यालाच राजकीय भाषेत वेट अँड वॉच म्हणतात. भाजपचं गणित कसं जुळू शकतं हे समजून घ्या. जर काँग्रेसचे दोन तुकडे झाले आणि एका गटाने बंडखोरी केली किंवा क्रॉस वोटिंग झालं तर भाजपचा महापौर सहज असू शकतो. राज्यात आपण पाहिलं की कशा प्रकारे पक्ष फुटतात आणि सरकार बदलतात. चंद्रपुरातही असा चंद्रपूर पॅटर्न राबवला जाण्याची दाट शक्यता आहे. काँग्रेसमधील या गटबाजीचा फायदा उचलण्यासाठी भाजपची यंत्रणा कामाला लागली आहे, ज्याला आपण ऑपरेशनलोटस असं म्हणतो. त्याची स्क्रिप्ट कदाचित पडद्यामागे लिहिली जात असावी. या सगळ्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांच्याकडे सहा नगरसेवक आहेत. जर काँग्रेस एकसंध राहिली तर काँग्रेसला ठाकरे गटाच्या मदतीची गरज लागेल आणि जर भाजपला सत्ता स्थापन करायची असेल तर त्यांनाही या सहा जणांची मदत लागू शकते. संजय राऊत यांनी मुंबईतून एक स्टेटमेंट दिलंय. ते म्हणतात की चंद्रपुरात आमच्याशिवाय महापौर बसणार नाही. याचा अर्थ असा की चावी ठाकरे गटाच्या हातात आहे.
पण गंमत म्हणजे त्यांनी भाजपासोबत जाण्याची शक्यता पूर्णपणे फेटाळून लावली आहे. त्यांनी म्हटलंय की पक्षप्रमुख याबाबत निर्णय घेतील, आमच्यासाठी सर्व दरवाजे उघडे आहेत. हे विधान काँग्रेससाठी धोक्याची घंटा आहे, कारण राज्यात महाविकास आघाडी असली तरी स्थानिक पातळीवर समीकरणं वेगळी असतात. जर ठाकरे गटाने ऐनवेळी भूमिका बदलली किंवा तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला तर काँग्रेसचं गणित पूर्णपणे कोलमडू शकतं. शिवाय वंचित बहुजन आघाडी, एम I am आणि अपक्ष नगरसेवक कोणाच्या पारड्यात वजन टाकतात यावरही खूप काही अवलंबून आहे. सध्या तरी प्रत्येकजण स्वतःचीच किंमत वाढवून घेण्याच्या प्रयत्नात आहे. काँग्रेसला मतदारांनी कौल दिलाय, पण नेतृत्वाच्या अहंकारामुळे हा कौल वाया जाण्याची भीती आहे. विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यातील हा संघर्ष काँग्रेसला महागात पडू शकतो. दुसरीकडे भाजप सत्तेसाठी कोणत्याही थराला जायला तयार आहे. ऑपरेशन लोटसची टांगती तलवार काँग्रेसच्या डोक्यावर कायम आहे. येत्या काळात महापौर नक्की कोणाचा होणार? काँग्रेस आपली अंतर्गत बंडाळी शमवून सत्तेवर येणार की भाजप फोडाफोडीचं राजकारण करून पुन्हा एकदा धक्का देणार, हे पाहणं रंजक ठरणार आहे. शेवटी प्रश्न हाच उरतो की सत्तेच्या या साठमारीत सामान्य चंद्रपूरकरांच्या विकासाचं काय होतं? तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसमधील या भांडणाचा फायदा भाजपला मिळेल का आणि काँग्रेसचे नेते शहाणपणा दाखवून एकत्र येतील का? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि हे राजकीय विश्लेषण कसं वाटलं हेही सांगा. आणि अशाच राजकीय अपडेटसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.